शपथविधी कार्यक्रमाच्या तयारीकडे शिवसेनेनं पाठ फिरवली आहे का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. Azad Maidan आत शपथविधी सोहळ्याची सगळी जय्यत तयारी सध्या सुरू आहे, मात्र आम्हाला त्याची माहिती दिलेली नाही असं शिवसेनेचे आमदार Deepak Kesarkar यांनी म्हटलंय. तसंच कुणी बोलावलं असतं तर आम्ही आलो असतो असंही Kesarkar म्हणाले. तर तयारीच्या पाहणीला गेलो नाही याचा अर्थ नाराज आहोत असं नाही, अशी सारवासारव यावर Shivsena नेते Dada Bhuse यांनी केली आहे.
बोलवलं तर आम्ही नक्की जाऊ, निश्चित जाऊ ना.
तयारी बघायला. हं.
परंतु आम्हाला माहिती नव्हतं ना. मी आत्ताच जाताना दादासाहेबांना विचारत होतो, अरे आम्हाला कळलं असतं तर आम्ही सुद्धा तयारी बघायला गेलो असतो.
हं, हं.
लोकांमध्ये गैरसमज होतो. शेवटी आमची mahayuti आहे, महायुतीमध्ये आम्ही सगळेच जण आनंदी आहोत, आमचं सरकार येणार आहे.
हं. हं, हं.
या क्षणाला तरी मला या संदर्भातली काही माहिती नाही.
हं.
माननीय Kesarkar साहेब मंदिरात गेलेले आणि मी पण आता गावी जायला घेत होतो, तर अचानक ते भेटायला आले.
हं.
आता आम्ही चहा पाणी घेतला आणि गावी निघालो.
हं, हं, हं.
Zee twenty-four taas.